या जिल्ह्यात पीक विमा वाटप सुरू व निधीसुद्धा इथं मंजूर झालेला आहे. या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत जे की पीक विमा इथं आता जे की इथे निधी दाखवलेला आहे. नाशिकमध्ये 155.74 कोटी जे की 3,49,298 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत इथं जमा झालेला आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला नाही तर त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तुम्हाला कशा पद्धतीने तक्रार करायची आहे ते सुद्धा सांगणार आहे. जळगावमध्ये 4 कोटी 88 लाख, तर त्यामध्ये 16,911 शेतकरी आहेत. तर आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला नाही तर अशांनी तक्रार करून तुम्हाला पीक विमा मिळवता येणार आहे. त्यानंतर नगर, त्यामध्ये 160 कोटी 28 लाख, तर त्यामध्ये 2,31,831 शेतकरी पात्र ठरलेले आहेत जे की नगरमध्ये. त्यानंतर सोलापूर 111 कोटी 41 लाख, तर त्यासाठी 1,82,534 शेतकरी पात्र ठरलेले आहेत. तर अशा शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये ज्या बँक पासबुकमध्ये तुमचा आधार लिंक आहे तर अशांमध्ये तुमचे पैसे इथं आलेले असेल तर ते लगेच चेक करा. त्यानंतर सातारा 6 कोटी 74 लाख, तर त्यासाठी जे काही आलेले आहे यामध्ये 40,406 शेतकऱ्यांना. त्यानंतर इथं सांगली 22 कोटी 4 लाख, त्यानंतर इथं 98,372 शेतकरी पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर इथं बीड 241 कोटी 21 लाख, तर त्यासाठी 7,70,574 शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत. तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या DBT खात्यामध्ये पैसे इथं पाठवलेले आहे. चेक करा की तुमच्या खात्यामध्ये पैसे आले की नाही. बुलढाणामध्ये 18 कोटी 39 लाख, तर त्यामध्ये 36,358 शेतकरी पात्र ठरलेले आहेत. धाराशिव 218 कोटी 85 लाख 43 हजार, सॉरी 73 हजार, तर त्यासाठी 4,98,720 शेतकरी DBTच्या माध्यमातून जमा झालेला आहे. सोलापूर, सातारा, सांगली, बीड, बुलढाणा, धाराशिव पाहिलेला. त्यानंतर अकोला 97 कोटी 29 लाख 23 हजार, तर त्यामध्ये शेतकरी आहे 1,77,253. त्यानंतर इथं कोल्हापूर 13,66,228 शेतकरी पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर जालना 160 कोटी 48 लाख 20 हजार, तर त्यासाठी 3,70,625. त्यानंतर इथं परभणी, बुलढाणा झालेला आहे, धाराशिव झालेला आहे, अकोला, कोल्हापूर, जालना आणि त्यानंतर परभणी 206 कोटी 11 लाख, तर त्यामध्ये 4,41,970 कोटी रुपये इथं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत जमा झालेले आहे, 4,41,970. नागपूरमध्ये 52 कोटी 21 लाख, तर त्यामध्ये जे काही शेतकरी आहेत 63,422. त्यानंतर इथं लातूरमध्ये 244 कोटी 87 लाख, तर त्यामध्ये 2,19,535 शेतकरी पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर इथं अमरावती 8,65,000, तर त्यामध्ये 10,266 शेतकरी इथं पात्र ठरलेले आहेत. तर टोटल आकडा 35,08,303 एकूण संख्या आहे. तर यामध्ये अमरावती, लातूर, नागपूर, परभणी, जालना, कोल्हापूर, अकोला, धाराशिव, बुलढाणा, बीड, सांगली, सातारा, सोलापूर, नगर, जळगाव, नाशिक, तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर या जिल्ह्यात पीक विमा वाटप आता सुरू झालेलं आहे. तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर भरपाईची रक्कमसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यातील मंगळवारी अनेक ठिकाणी जे काही चक्रीवादळ, त्यामध्ये जे काही सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, त्याचप्रमाणे मागच्या वेळेस जे काही रब्बीमध्ये नुकसान झालेलं होतं त्यामध्ये गहू, लिंबू, आंबा, तर पालेभाज्या जे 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 काही ते जास्ती प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं, तर अशांना भरपाईपोटी सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम आधार बँक खात्यामध्ये इथं DBTच्या माध्यमातून पाठवलेली आहे. eKYC करा व भरपाई मिळवा यावरती व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा.